जय आदिवासी. आदिवासी मित्रांनो, तुम्हाला झटपट श्रीमंत व्हायचंय, लॉटरी लागायला हवी आहे, स्टार्टअप कंपन्यांचे शेअर्स विकत घ्यायचे, ऑनलाईन पदवी हवी आहे, मजा मस्ती करायला उत्सुक असलेल्यांसोबत ऑनलाईन डेटिंग करायचे, छोटी छोटी ॲप्स किंवा सॉफ्टवेअर्स किंवा अश्लील चित्रफिती फुकटात डाउनलोड करायच्यात. ही अशी हाव, अज्ञान आणि भाबडेपणा यामुळे आज इंटरनेट सगळ्यात जास्त धोकादायक बनलंय. बदनामीपासून आर्थिक गैरव्यवहारापर्यंत, स्टॉकिंगपासून ते लैंगिक अत्याचारापर्यंत आज सगळ्या गुन्ह्यांचं सगळ्यात मोठं मूळ आहे इंटरनेट. पण फक्त तंत्रज्ञान दोषी नाही आहे, तर दोषी आहे मानसिकता सुद्धा. आणि हीच मानसिकता बदलण्यासाठी आज आपल्यासोबत असणार आहेत नाशिक सायबर पोलीस स्टेशनचे head senior PI doctor Sitaram Kolhe sir. तर भेटूयात आता त्यांनाच. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मला एक सांगा, इंटरनेटवरची ही जी माहिती असते ती न पुसली जाता येणारी शाई आहे, तर इंटरनेटवरच्या आपल्या खाजगी माहितीचा गैरवापर होऊ नये म्हणून काय करायचं आणि एस्पेशली फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती वावरताना काय काळजी घ्यायची?
जी काही सोशल मीडिया, मग सोशल मीडियामध्ये फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सॲप देखील आहे. असेच ज्या काही वेगवेगळ्या फेसबुक सोशल मीडियाच्या काही साईट्स आहेत, त्याच्यावर कुठलीही माहिती टाकली, विशेषतः इंटरनेटवर टाकलेली माहिती, ती माहिती न पुसता येणारी शाई म्हणजे ती वेगवेगळ्या ठिकाणी फॉरवर्ड होते आणि त्याच्यामुळे आणि ही जगाच्या पातळीवर सगळीकडे फॉरवर्ड होते. ती काही लिमिटेड, हा कोणीही डाउनलोड करू शकतं, ते काही लिमिटेड स्कोप नाही आहे त्याला.
कोणीही डाउनलोड करू शकतो.
त्याच्यामुळे एकदा ती माहिती सगळीकडे व्हायरल झाली तर पोलीस स्टेशनला अशा तक्रारी येतात की असा अमुक एक इन्फॉर्मेशन माझी सोशल मीडियावर फिरते. त्यासाठी आपण लिमिटेड स्कोपमध्ये जेवढी आपल्याकडे इन्फॉर्मेशन येते तेवढी डिलीट करण्याचा आपण प्रयत्न करतो, तो डिलीट देखील करतो, पण ते वारंवार वारंवार ती माहिती त्या ठिकाणी राहते, म्हणजेच ती न पुसता येणारी शाई आहे. आजच्या कालावधीमध्ये जसं जसं आपण जग पुढे कनेक्ट होतं आहे, सायबरच्या किंवा इंटरनेटच्या माध्यमातून जग जसं जवळ येते, त्याच्यामुळे याचा वापर करून आपण दूर राहू शकत नाही. एखाद्या व्हेकलचा ॲक्सिडेंट होतो म्हणून गाडीत बसणार नाही असं नाही, परंतु त्यासाठी आपल्याला याचा काळजीपूर्वक वापर कसा करावा हे स्वतः शिकून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मगच आपण त्याचा वापर करायला सुरुवात करायला पाहिजे. अज्ञानात वापर करून कदाचित आपल्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन आहे.
हं, हं. हं, हं.
बरेच लोक पिकनिकला जाताना आम्ही आता 15 दिवस सुट्टीवर चाललो आहे टाकतात फेसबुकला आणि पाठीमागे लगेच त्याच रात्री किंवा दुसऱ्या रात्री घरफोडी होते.
हं.
किंवा तसा संदेश जरी टाकला नाही तरी ट्रिपला गेल्यानंतर तिकडचे फोटो लगेच इतकी घाई असते की लगेच ते अपलोड करतात आणि कुणाला जर त्या परिसरात कळतं हा माणूस बहुतेक घरी नाही आहे, ती माहिती जरी सोशल मीडियाला टाकायची तर ट्रिपवरून आल्यानंतर स्थिरतावर निवांत झाल्यानंतर टाकली तर त्याचा काही फार असा इफेक्ट होऊ शकत नाही.
हं, हं. अपलोड करण्याची. हं. हं, हं. हं, हं.
पण आजकाल ह्या पटकन टाकण्याची एवढी घाई असते आणि त्याच्यामध्ये असं cyber crime, cyber theft, cyber fraud असे प्रकार होतात आणि याचं प्रमाण दिवसेंदिवस आता जे काही गुन्हे होत आहेत, पोलीस स्टेशनला पूर्वी जे गुन्हे असायचे ते एक मॅन्युअल किंवा अशा टाईपचे गुन्हे असायचे, पण आता त्याचं जे प्रमाण आहे ते व्यस्त समजा 30
हं, हं. खरंय, खरंय. आणि व्याप्ती पण वाढली आहे. जगाच्या पाठीवर कुठेही बसून कोणीही काही करू शकतं.
वाढत चालली आहे. म्हणजे 90% ते गुन्हे आणि 10% हे असतील तर आता आता 20%, 30% आणि तिकडचं म्हणजे प्रमाण असं व्यस्त वाढत चाललेलं आहे.
हो, बरोबर. हं.
ग्राफ असा तो कमी होत चालला आहे, हा वाढत चाललेला आहे.
वाढत चालली आहे.
म्हणून याचा अवेअरनेस करणं, याच्याबद्दलची काळजी घेणं, ही काळजी घेतली तरच हे सगळे सायबर रिलेटेड जे ऑफेन्सेस आहेत ते कमी होतील आणि सायबर क्रिमिनलला याच्या माध्यमातून, आणि विशेष म्हणजे इतर गुन्हे करताना फिजिकली जावं लागते, फील्डवर जावं लागते, त्याच्या टेक्निक शिकावं लागतं.
हं, हं. हं.
हा कुठेतरी जगातल्या कुठल्याही देशामध्ये बसून हा सायबर फ्रॉड करतो आणि त्याच्यातून गुन्हे होतात.
हं. अच्छा. पण म्हणजे सर, सायबर ठग आपले DP किंवा आपला फोन नंबर किंवा आधार, पॅनसारखी माहिती याचा गैरवापर कसा करतात?
मॅडम, आपल्या जसं पासवर्ड विसरला तर त्या आपली काही सिक्रेट माहिती विचारली जाते.
हं, हं. अच्छा.
त्या सिक्रेट माहितीमध्ये PAN card, Aadhaar card, birth date ह्या संदर्भातली माहिती विचारली जाते.
हं, हं.
किंवा बँकेतून काही फोन आला किंवा आपण फोन केला तर फोन करणारा व्यक्ती खरंच आपला कस्टमर आहे का, म्हणून बँक देखील व्हेरिफिकेशनसाठी बऱ्याचशा गोष्टी विचारते.
हं, हं. बँक देखील कस्टमरची व्हेरिफिकेशन करते. हं, हं.
पण आपली जर काही माहिती अशी सायबर क्रिमिनल्सकडे गेली ही पर्सनल इन्फॉर्मेशन, तर तो आपल्या बँकेच्या माहितीच्या आधारे, आपलं पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, याच्या माहितीच्या आधारे आपला डेटा थेफ्ट करून त्याच्यावरून फार मोठा व्यवहार हँडल करू शकतो.
हं, हं. हं, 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 हं. आर्थिक व्यवहार जे आहेत ते हँडल करू शकतो.
अशा प्रकारे आपण काळजी घ्यायला पाहिजे की आपली जी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, आपले पर्सनल DP आहे, हे गोष्टी, व्हिडिओज आहेत, हे कुठे गेले नाही पाहिजे.
व्हिडिओज आहेत.
याची काळजी घेण्यासाठी आपलं अकाउंट जे आहे ते लॉक करावं, इंस्टाग्रामचं अकाउंट प्रायव्हेट करावं आणि जी आपले जवळचे मित्र आहेत, जवळचे रिलेटिव्ज आहेत, यांना आपली माहिती दिसेल असंच फक्त ठेवावं, इतरांना ती शेअर होऊ नये याची काळजी घ्यावी. आणि म्हणून इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर माहिती कुठलीही खाजगी माहिती टाकताना आपण हजारदा विचार केला पाहिजे आणि आपलं कोणतंही मत व्यक्त करताना त्याची पुरेपूर जाणीव, पुरेपूर भान ठेवून आपण हे कृत्य करावं आणि तरच याच्या भानगडीत पडावं जर आपल्याला त्याचं ज्ञान असेल तर.
खरी गोष्ट आहे, अगदी खरी गोष्ट आहे सर.
येस.
सर, मग आपली ही प्रायव्हेट इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या मोबाईल शॉपीजमधून, म्हणजे रिपेअरिंगची दुकानं असतात ना छोट्या छोट्या टपऱ्या, तिथून पण जाऊ शकते का, लीक होऊ शकते का?
बरोबर आहे. आपण मोबाईलमधली जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण जर शॉपमध्ये मोबाईल रिपेअरसाठी टाकला तर तिथून आपल्याकडं सगळं जे नंबर्स असतील किंवा इतर जी इन्फॉर्मेशन असेल ती सगळी त्याच्याकडे जाऊ शकते. तर त्याला उपाय म्हणून आपण काय केलं पाहिजे की एकतर ऑथोराईज शॉपमध्ये ती सगळी रिपेअरिंग करून घेतलं पाहिजे. अदरवाईज छोट्या शॉपमध्ये जरी करायचं असेल तर आपण त्या ठिकाणी थांबून ते सगळं रिपेअर करून घेतलं पाहिजे. कारण ती जर माहिती डेटा थेफ्ट झाला, आपली काही आपले नंबर्स असतील किंवा इतर जे अकाउंटच्या संदर्भातले काही माहिती असेल ती जर गेली मोबाईलमधून तर ते आपल्याला लगेच त्याचा दुरुपयोग करत नाहीत. कारण आपण त्या ठिकाणी आपल्याला लक्ष, त्याने जर 8 दिवसातच केलं, आपल्याला माहिती आहे आपण इथं मोबाईल दुरुस्तीला टाकला होता, तर ते 4-6 महिन्यांनी ते त्याचा त्या गैरवापर करतात, त्याच्यावरून धमक्या येणं सुरू होतं आणि तोपर्यंत आपण ते विसरून जातो आणि मग लक्षात येत नाही की ही कुठून इन्फॉर्मेशन गेली असेल.
गैरवापर करतात. आणि तोपर्यंत आपण ती छोटी गोष्ट विसरून पण गेलेलो असतो. अच्छा,
म्हणून त्याला पर्याय असा आहे की आपण स्वतः उभं राहून ती माहिती आपला मोबाईल दुरुस्त करून घ्यावा किंवा ऑथोराईज शोरूममध्ये.
अगदी Definitely sir.
Yes, thank you ma'am.
Sir, identity थेफ्टबद्दल बोलायचं होतं की फोर्जरी, ईमेल स्पूफिंग किंवा डिलिव्हरी मेल फेल्युअर अशा ज्या घटना होत आहेत त्यांच्या प्रकारामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. तर अशा वेळेला आपला सुरक्षित पासवर्ड कसा तयार करायचा?
बेसिकली सायली मॅडम, आता हा सोशल मीडिया सर्वच असं कोणी वापरत नाही असं कोणी आता आढळत नाही आणि त्याच्यामध्ये त्याचं ज्ञान असणारे किंवा त्याचं अवेअरनेस असणारे अगदी आपण 100च्या प्रमाणामध्ये जर म्हटलं तर 10% लोकांनाच ज्ञान आहे, 90% लोकांना ते माहीत नसतं.
नाही नाही, सगळेजण सोपे किंवा इंग्लिश वर्ड्स असलेले पासवर्ड्स वापरतात.
सोपं, एकदम सोपं, कॅट किंवा तो बदलायचं म्हटलं तर कॅट 1 किंवा DR Khole 123, इतकं सिम्पल, एकदम प्रेडिक्ट करता येण्यासारखं की माझी पर्सनॅलिटी कशी आहे, माझं व्यक्तिमत्व कसं आहे हे समोरच्याला माहिती आहे आणि मग हा काय करू शकतो, काय वापरू शकतो, अशा टाईपच्या सगळ्या पासवर्ड किंवा ही माहिती
अच्छा, बरोबर, प्रेडिक्ट करता येण्यासारखे. म्हणजे जे मोस्ट कॉमन पासवर्ड्स आहेत ते कधी वापरायचे नाहीत.
ते वापरलं तर त्याचं लगेच समोरचा तो पासवर्ड चोरू शकतो, त्याला इझी पडतं ते.
ओके, म्हणजे पासवर्ड 1 वगैरे किंवा 1 2 3 4 5 असं.
हां, अशा सोपे.
हं, हं.
हा एक प्रकार झाला. दुसरा, आपल्याला पासवर्ड डायरेक्ट लिहून ठेवावा लागू नये किंवा ना आपण विसरू नये म्हणून आपण एकदम छोटा ठेवतो, 5 अक्षरी. 5 अक्षरी तर पासवर्ड 5 सेकंदात तो ब्रेक केला जाऊ शकतो.
हं, हं, हं. खरंच?
हो, त्याच्यामध्ये साधारणतः 8 अक्षरापेक्षा जास्त, 16 अक्षरापर्यंत असा पासवर्ड ठेवायला पाहिजे.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये उलटा शब्द किंवा काही किंवा म्हणी वाक्प्रचारामध्ये त्याला शॉर्ट करून थोडंसं आणि त्याच्यामध्ये Special characters, numbers, त्याच्यानंतर तुमचे अल्फाबेट्स याचं मिक्स करून तो 9 आकड्यापेक्षा जर जास्त ठेवला तर त्याला कैक वर्ष लागू शकतात तो थेफ्ट करायला आणि मग आपलं सगळी इन्फॉर्मेशन सुरक्षित राहते.
म्हणी, वाक्प्रचार? हां, हां. Special characters? हं, हं. अच्छा. हं. म्हणजे आपली सुरक्षा आपल्याच हातात आहे.
आणि पासवर्ड समजा चुकून लांब ठेवला, किचकट अवघड ठेवला आणि तो विसरला, तरी देखील आपल्याला त्याचा 2 स्टेपमध्ये परत आपल्याला रिजनरेट दुसरा password To step व्हेरिफिकेशनमध्ये आपल्याला तो रिजनरेट करता येतो दुसरा.
हं, हं. 2 step verification.
आणि तसंही आपण विसरायला पाहिजे, कारण 4-5 महिन्यात पासवर्ड बदलला पाहिजे.
<chuckles> अच्छा, मला तर ही खूप सवय आहे.
हां,
म्हणजे विसरलं तरी पण 3-4 महिन्यांनी बदललंच पाहिजे.
बदलच पाहिजे.
अच्छा. सर, देशभरामध्ये जमतारा किंवा मेवात सारख्या ज्या सिटीज आहेत त्यांना आता फिशिंगची राजधानी असं म्हटलं जातंय. तर जंक किंवा स्पॅम किंवा फिशिंग म्हणजे काय असतं नेमकं?
जंक आपण अगदी आपल्या भाषेत म्हणायचं म्हटलं ते कचरा, ज्याच्यामध्ये बल्क मेसेजेस
कचरा. अनावश्यक असे.
अनावश्यक असतात, ज्याची आपल्याला काही एक गरज नसते, असे मेसेजेस पाठवले जातात आणि आपण त्याच्यामध्ये अडकलो तर मग त्याच्यातून सुटणं कठीण असतं किंवा त्याच्यातून काहीतरी फसवणूक होण्याची शक्यता असते.
हं, हं. हं, हं. सुटणं कठीण असतं. हं, हं, हं.
त्याचप्रमाणे स्पाम म्हणजे आपल्या संबंधित तो मेल नसतो, जी काही आपल्याला त्याची गरज नसते, अशा टाईपचे मेल्स येतात आणि त्याला स्पाम म्हटलं जातं. आणि फिशिंग म्हणजे अगदीच आपल्या लँग्वेजमध्ये बोलायचं म्हटलं तर जसं मासा पकडण्यासाठी गळाला ते एक आमिष दाखवलं जातं, अशा टाईपचं आमिष दाखवलं जातं.
आमिष लावून. हं, हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला अमुक एक लॉटरी लागलेली आहे किंवा अमुक उत्पादनावर तुम्हाला एवढी सूट आहे किंवा तुम्हाला एका सहलीवर दुसरी सहल फ्री आहे किंवा गुंतवणूक करा, एक वर्षात तिप्पट रक्कम होईल.
21 दिवसामध्ये वजन कमी करा.
हा वजन आणि नॉर्मली ते टार्गेट करताना आपल्या कशाचा ट्रेंड आहे
<chuckles> हं. ते ओळखून त्यानुसार जाहिरात केली जाते.
त्यानुसार तशा टाईपच्या ॲडव्हर्टाइजमेंट देतात. म्हणजे आता झिरो फिगरचं फॅड समजा महिलांमध्ये आहे तर मुद्दाम त्यांना फसवण्यासाठी अशा टाईपच्या काहीतरी जाहिरात किंवा पुरुषांमध्ये ज्या प्रकारचं फॅड असेल त्या प्रकारच्या त्या जाहिरातीबरोबर ते अगदी ते त्या परिसराचा हे ओळखून तशा टाईपच्या मानसिकतेचा म्हणजे याच्यामध्ये ते सायबर क्रिमिनल्स सायकॉलॉजीचे पण एकदम सायकॉलॉजीचा अभ्यास करतात की ह्या परिसरामध्ये समजा नाशिकमध्ये काय केलं पाहिजे, त्या त्या परिसरामध्ये काय ट्रेंड आहे, तशाच ॲडव्हर्टाइजमेंट ते पाठवतात आणि मग त्या आमिषाला जसा तो गळाला मासा लागतो तसं आपण कोणीतरी त्याच्यामध्ये अडकतं आणि त्याची फसवणूक होते.
हं. हं. हं, हं. मानसिकतेचा अभ्यास करून. It's a psychological game altogether. सर, फिशिंगच्या बाबतीत एक वेळ सावधान राहता येईल, पण जंक आणि स्पॅमचं कसं करायचं? दुर्लक्षच करायचं का?
येस, जंक फोल्डर किंवा स्पॅम फोल्डरमध्ये जी काही मेसेजेस येतात त्याचे कुठल्याही प्रकारचा विचार न करता अगदी वाचायची देखील गरज नाही, ते डायरेक्ट डिलीट करून टाकायचे. कारण आपण त्या वाचायच्या किंवा क्लिक करायच्या मोहात पडलो तर मग आपण त्याच्यामध्ये आणि त्यांना ते पाहिजे असतं, त्यासाठीच ते वारंवार रिपीटेडली ते केलेलं असतं.
त्यांना तेच पाहिजे असतं.
म्हणून ते सातत्याने चेक करून सतत डिलीट करत राहिलं पाहिजे.
सर, हे ट्रोजन, मालवेअर, स्पायवेअर किंवा रूटकिट हे व्हायरसचे प्रकार कसे असतात, काय असतात?
पहिल्यांदा व्हायरस आपण काय आहे ते समजून घेऊया. कम्प्युटर किंवा संगणक याच्या जाळ्यामध्ये जे घातक प्रोग्राम टाकला जातो त्याला आपण व्हायरस म्हणतो. तो कुठल्या तरी फाईलला अटॅच करूनच तो व्हायरस आतमध्ये जातो. त्याला वर्म्स हा डायरेक्टली इंडिव्हिज्युअली तो आतमध्ये जाऊ शकतो.
आणि वर्मचं काय असतं मग? ओके.
आणि त्याच्या पुढे आणखीन ट्रोजन हे बॅकडोर एंट्री करतं.
ट्रोजन.
जे ट्रोजन हॉर्स जे एक ग्रीक राजाची जी कहाणी होती त्याप्रमाणे ते ट्रोजन आतमध्ये जाऊन बॅकडोर थांबतं आणि ज्यावेळेस त्याला संधी मिळेल त्यावेळेस ते आपल्या सिस्टीमला अटॅक करून आपला
कहाणी होती. अच्छा, म्हणजे त्या कहाणीमध्ये जसं शहराच्या वेशीवरती तो लाकडी घोडा जो होता, पोकळ घोडा होता आणि त्याच्यामध्ये सैनिक जाऊन बसले होते आणि जेव्हा दार उघडलं गेलं अनावधानानं तेव्हा त्या सैनिकांनी हल्ला केला आणि ट्रॉय हे शहर पडलं, म्हणून त्याला ट्रोजन हॉर्स म्हणतात तसं.
त्याच्यामध्ये सैन्य गेलं बसलं होतं आणि मग त्यांनी हां तसं म्हणून ट्रोजन हॉर्स म्हणतात. आणि ते ते जे ट्रोजन वेअर आहे अशी संधी शोधून जेव्हा संधी मिळेल त्यावेळेस ते अटॅक करतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे बॅकडोर एंट्री म्हणजे हे मागल्या दारानं गुपचूप आतमध्ये यायचं.
गुपचूप आतमध्ये जाऊन थांबायचं आणि संधी मिळेल त्यावेळेस ते करायचं काम, अशा प्रकारचं आहे.
हां. <chuckles> अच्छा.
स्पायवेअर हे हेरगिरी नावाप्रमाणेच ते हेरगिरी करतं
नावाप्रमाणेच. म्हणजे आपोआप ते आतमध्ये घुसणार आणि आपली सगळी इन्फॉर्मेशन हळूहळू एकत्र करणार.
आणि हळूहळू हा एकत्र करणार, हेरगिरी करून एकत्र करणार त्याला आवश्यक ते इन्फॉर्मेशन आणि मग त्याचा दुरुपयोग करणार.
अच्छा.
त्याप्रमाणेच की लॉगर म्हणजे टाईप केलेली जी संगणकावरची जी इन्फॉर्मेशन आहे ती सगळं ते की लॉगर कलेक्ट करत असतं. आणि हायजॅकर म्हणजे कॉम्प्युटरचं पेज बदलून त्या ठिकाणी भलत्याच वेबसाईटची माहिती त्या ठिकाणी टाकली जाते, त्याला हायजॅकर म्हणतात.
म्हणजे मोठमोठ्या पॉलिटिकल वेबसाईट्सचं पण असं होतं, प्रवक्त्यांचं.
त्यांचं होतं किंवा मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशनच्या पूर्णची पूर्ण डेटा अशा प्रकारे ते थेफ्ट केला जातो आणि मग ते डेटा परत करण्यासाठी कधी कधी देश दोन देशामध्ये कधी कधी एकमेकांना बोलावं लागेल एकमेकांशी.
फेसबुक पेज, त्यांचं अकाउंट.
काही एखाद्या मोठ्या ऑर्गनायझेशन जर डेटा असा अशा पद्धतीने या कुठल्याही माध्यमातून गेला तर त्याच्या मोठमोठ्याला डिलिंग करावं लागतं.
हं, हं.
जसं पूर्वी तह व्हायचे आणि अटी शर्ती ठरायच्या, असं सुद्धा याच्या माध्यमातून होतं.
हं. हं, हं.
आणि केवळ त्यांचा पर्पजच तो असतो की याच्यातून त्यांचं फार मोठा बेनिफिट व्हावा आणि मग त्या तहाला किंवा त्या डिलिंगला सामोरं जाऊन त्यांचा बेनिफिट करून मग तो डेटा परत केला जातो.
हं. या व्हायरसेसचा निपात करायचा म्हणजे एखादी सायबर WHOच असली पाहिजे.
फार म्हणजे पुढे आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शोधून काढाव्या लागतील.
हं.
म्हणजे जसं जसं ज्ञान वाढतंय, काही टेक्नॉलॉजी जवळ येते, जसं आता व्हेकलमध्ये जसं अपडेशन होतं, मग सुरक्षेसाठी मग त्या बॅग्स वगैरे, तसं याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन शोध लावून आपल्याला सुरक्षित कसं राहता येईल, कारण या वापरापासून तर आपण दूर जाऊ शकत नाही, परंतु याच्यातून सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला ॲट प्रेझेंट जे जे काही आपल्याला नॉलेज आहे त्याचा वापर सध्या तरी करावा.
हं. हं, हं, हं. हं. खरी गोष्ट आहे.
पुढे एक एक गोष्ट आणखीन तसे संशोधन पुढे डेव्हलप होतील आणि त्या त्या गोष्टी आपण अवेअर झालं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी अवेअर झालं पाहिजे.
हं. सर, आजकाल फोनपे, गुगल पेचा जमाना आहे. मग इंटरनेट बँकिंग किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड हे सगळं वापरताना काळजी कशी घ्यायची?
पहिली गोष्ट तर आपला जो पिन आहे, ATMचा पिन आहे किंवा OTP आहे, हा आपण कधीही कुठलीही बँक असेल, कुठलीही वित्तीय संस्था असेल, इन्शुरन्स कंपनी असेल, सोशल नेटवर्किंग काही गोष्टी असतील, ते वेबसाईट्स आहेत, हे ऑनलाईन शॉपिंग हे कधीही तुम्हाला विचारत नाही.
ATM pin. हं. हं. वेबसाईट्स किंवा ऑनलाईन शॉपिंगच्या वेबसाईट्स. अच्छा, म्हणजे मेल करून पण नाही विचारत.
मेलवर देखील अशा कुठल्याही गोष्टी कधीही विचारल्या जात नाही. त्याच्यामुळं प्रथम तर हे गोष्टी शेअर करू नयेत.
ओके.
दुसरी गोष्ट, आपण याच्यापूर्वीच आपण हे बोललेलं आहे की आपला नंबर सतत बदलावा. बँकिंग पासवर्ड जो आहे तो पासवर्ड आपण वारंवार बदलला पाहिजे.
हं, हं. सर, 2 अकाउंट्स असावीत का? म्हणजे एक लिंक्ड असावा आणि एक लिंक्ड नसावा असं काही?
लिंक अकाउंट ज्याचा आपण वापर करतो नेहमी, तर तो त्याच्यामध्ये दोन अकाउंट यासाठी असावेत की समजा माझ्या अकाउंटमध्ये एका अकाउंटमध्ये कमी आहे आणि दुसऱ्या अकाउंटमध्ये म्हणजे पैसे जाऊच नयेत.
हं, हं, हं. कमी पैसे असतील, ते गेले तरी काही वाईट वाटत नाही. हां, हां. <chuckles>
परंतु जर समजा आपण जे सोशल याच्यासाठी आपण जे अकाउंट वापरतो नेहमी, त्याच्यात कमी पैसे जर ठेवले आणि चुकून गेले तरी फार मोठा आर्थिक फटका बसत नाही.
हं. हं. फटका बसत नाही.
जेव्हा की आपलं जर एकच अकाउंट आणि त्याच्यातून सर्व व्यवहार असतात, त्याच्यात जर आपल्याकडून काही अनावधानाने चूक झाली तर एकदा तर एक माझ्याकडे एक कंप्लेंट आली होती की 1 रुपया ते फक्त एक रुपया टाका, तुमचे ते बिल आहे इलेक्ट्रिकचे बिल ते दिसत नाही, मला ते चेक करण्यासाठी 1 रुपया टाका.
हं. हं. अच्छा.
आणि तो 1 रुपया त्यांनी फक्त तो टाकून त्याला ती माहिती घेतली आणि त्याचं सर्व सर्व त्याचं अकाउंट खाली होऊन गेलं.
अरे बापरे! तर कोणाही सोबत होऊ शकतं.
कोणाही सोबत होऊ शकतं. म्हणून ते जे रेग्युलर या कामासाठी वापरणारं जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये कमी रक्कम असावी आणि वेगळं अकाउंट असावं आणि इतर अकाउंट वेगळं असावं. किंवा काम जर आपण सुरू ठेवलं असेल तो काम संपल्यानंतर लगेच बंद करायला पाहिजे.
ओके.
त्यासोबतच त्या ठिकाणी अजून एक प्रश्न असतो की आपण पासवर्ड वगैरे टाकला तर आपला पासवर्ड सेव्ह करावा का, असं ते आपल्याला असे विचारतात.
हां, सेव्ह पासवर्ड असं विचारतात.
तर तो कधीही सेव्ह करू नये, सेव्ह करायचा नाही.
सेव्ह करायचं नाही. ओके.
जेणेकरून जर आपण जर सेव्ह झाला तर ती माहिती नंतरच्या येणाऱ्या व्यक्तीला ती माहिती आपली मिळू शकते.
खरं आहे.
तर यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या आपण लक्षपूर्वक कुठल्याही प्रकारे घाई न करता शांततेने, कारण हे आपल्या फार कष्टाने घामाने कमवलेला हा पैसा असतो आणि म्हणून त्याचा आपण वापर करताना एखाद्या क्रिमिनलला म्हणजे आपण सायबर ठगाला इझी मनी जाऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे.
हं. कष्टानं घामानं कमवलेला पैसा आहे. हं. म्हणजे ग्रामीण भागातल्या किंवा आदिवासी विद्यार्थ्यांची तर DBT असते ती. ती 6-8 महिन्यांची DBT अचानक जाऊ शकते किंवा काही होऊ शकतं.
आणि त्यांच्या
स्कॉलरशिपचे पैसे.
दृष्टीने ती रक्कम फार मोठी असते.
फार मोठी असते, फार मोठी असते.
म्हणून ती एकतर हे ग्रामीण भागामध्ये आपण असं ग्रामीण भाग म्हणू शकत नाही का त्यांनीच अवेअर राहिले पाहिजे, सगळ्यांनीच राहिलं पाहिजे.
हं, खरं आहे.
पण जी अवेअर राहण्याची शक्यता कमी आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती मात्र अवश्य पोहोचली पाहिजे.
हं. निश्चित पोहोचवली पाहिजे. सर, ऑनलाईन फसवणुकीचे किंवा खंडणी उकळण्याचे इतके प्रकार सर्रास घडताना दिसतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये कॉम्प्युटरचा सुरक्षित वापर कसा करायचा?
पहिलं तर आपला जो कम्प्युटर्स आहे, संगणक आहे, तो आपण स्वतः वापरावा किंवा अगदीच जवळचा अगदी विश्वासपात्र व्यक्तीकडं तो असावा, पहिली गोष्ट.
हं. हं. जवळचे, विश्वासातले.
दुसरी गोष्ट की त्यासाठी आपल्याला संगणक ज्यावेळेस वापरायला सुरुवात करतो तो एक पासवर्ड असतो.
हं.
तर तो पासवर्ड एकतर आपल्या सॉफ्टवेअरमध्ये असावा मेंदूच्या, तो कुठेही लिहून ठेवू नये किंवा कुठल्याही डिजिटल फॉर्ममध्ये कुठेही तो लिहून नसावा,
<laughs> हं. अच्छा, म्हणजे कुठेही साठवून ठेवायचं नाही.
कुठून साठवून ठेवू नये किंवा लिहून ठेवू नये कुठे कागदावर वगैरे किंवा डायरीमध्ये कुठे
खरं आहे, म्हणजे ते समजा एखाद्या पर्समध्ये असेल आणि पर्स चोरीला गेली किंवा पेनड्राईव्ह चोरीला गेला तर सगळी इन्फॉर्मेशन जाऊ शकते.
इन्फॉर्मेशन जाऊ शकते त्याच्यावरून.
हं. सर, पण अँटीव्हायरसचा फायदा होत नाही का? आणि अँटीव्हायरस कुठलं घ्यायचं?
अँटीव्हायरसचा फायदा होतो, म्हणजे अँटीव्हायरस असायलाच पाहिजे, परंतु बरेच लोक काय फ्रीमध्ये जे मिळतं आहे ते घेण्याचा प्रयत्न करतात.
हं.
शक्यतो पेड जे अँटीव्हायरस असतात ते वापरावेत.
म्हणजे ते सुरक्षित असतात. आणि
म्हणजे असं नेसेसरी नाहीये की अमेरिकन किंवा कुठल्या तरी परदेशी कंपनीचं असावं.
असं काही त्याच्यात नेसेसिटी नाही आहे, परंतु नॉर्मली चांगले सॉफ्टवेअर अँटीव्हायरस माहीत असतात आणि ते पेड असावेत.
सर, ते वेळोवेळी अपडेट करण्याची गरज असते का?
हो, वेळोवेळी ते अँटीव्हायरस अपडेट केले तर आपली सुरक्षितता आणखीन वाढते, आउटडेटेड होत नाही.
आउटडेटेड होत नाहीत.
जसं आपण काय 10,000 किलोमीटर चाललो तर आपल्याला सांगतात ही इनोव्हा गाडी आता सर्व्हिसिंग करा, किंवा आपण लाँग जर्नी करून आलो तर आपण त्याची थोडंफार तरी आपण चेक करतो, लाईट हे ते. तसंच हा प्रकार आहे.
सर, आणि बनावट वेबसाईट्स कशा ओळखायच्या?
बनावट वेबसाईटमध्ये एकतर पहिली सुरक्षित वेबसाईट म्हणजे HTTPS त्याला पुढे असतं, एस कंपल्सरी असायला पाहिजे. ती सुरक्षित वेबसाईट असते, त्याच्या पाठीमागे एक कुलूप असतं.
अच्छा, ते डाव्या बाजूला मागे दिसतं ते
हां, डाव्या बाजूला कुलूप दिसतं आणि त्या कुलपावर जर आपण क्लिक केलं तर ते त्याचं सर्टिफिकेट पण येतं, ते वेबसाईटचं Digital certificate दिसतं, म्हणजे ही सुरक्षित वेबसाईट.
डिजिटल certificate.
याच्या व्यतिरिक्त जी असते ती म्हणजे फेक.
Okay, fake website.
हा साधा त्याच्यातलं सूत्र आहे.
अच्छा सर, गुगलवरती जे कस्टमर केअर मिळतात नंबर, ते सेफ असतात का हो?
नाही, आपण जे नंबर आहे आपल्याकडे, जो क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा इतर जे आपल्याकडे जे पुरवलेली माहिती असते त्याच्या पाठीमागेच तो कस्टमर केअर नंबर असतो.
हां हां. हो हो हो.
तर त्या त्या कस्टमर केअर नंबरवर आपण सुरुवातीला, मग हे कसं आहे की जसं एखादा अपघात झाला आणि त्या ठिकाणी गोल्डन आवर्समध्ये आपण हॉस्पिटलला नेतो.
हं, हं.
हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतरच्या प्रक्रिया डॉक्टर सुरू करतात. पण प्राथमिक येते म्हणजे कधी CPR देणं, त्याला ऑक्सिजन आपला जो नॅचरल असतो तो देणं.
हं, हं, हं.
तसाच हा प्रकार आहे की प्रथम प्राथमिक स्वरूपात आपल्याला फ्रीज करणं, बँक अकाउंट आपलं फ्रीज करणं, त्याच्यानंतर कस्टमर केअर त्याच्यावर जो लिहिलेला आहे त्याला कळवणं, हे प्रथम आपण केलं पाहिजे. आणि मग नंतर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशनच्या स्टेप आपण सांगतो त्याप्रमाणे पोलीस स्टेशनचे जो नियम आहे त्याप्रमाणे ते केलं जातं.
अच्छा. सर, जीमेल अकाउंट किंवा फेसबुक अकाउंट हॅक झालं किंवा इन केस फोन किंवा लॅपटॉप चोरीला गेला तर पोलीस स्टेशनला जाण्याआधी काय काय स्टेप्स घ्यायला पाहिजेत आणि पोलीस स्टेशनला जायचं असेल तर तो गोल्डन आवरचा जो पिरियड असतो ते काय असतं?
जसं बँकेच्या संदर्भात त्या ठिकाणी नंबर असतात त्यांचे हॉटलाईनचे नंबर, तर बँकेला आपण पटकन त्या हॉटलाईन नंबरवर कळवलं पाहिजे, अशा अशा प्रकारचं क्रेडिट कार्ड आमच्या चोरीला गेलं आहे किंवा त्याच्या संदर्भात काही घटना झालेली आहे.
हां हां.
क्रेडिट कार्ड ब्लॉक करणे, मोबाईल सिम देखील आपण ब्लॉक करणे, जिथून घेतलं तिथे जाणे.
म्हणजे जिथून घेतलं तिथून. त्यांना असं काय सांगायचं आपण, आमचं सिम चोरीला गेलं की काय, म्हणजे दुसरं कारण सांगायचं?
त्या प्रसंगी त्याला सांगायचं माझं सिम तुटलेलं आहे, कारण चोरी म्हटलं तर तो म्हणून पहिलं पोलीस स्टेशनला जा, तो काय तो आपल्याला एंटरटेन करणार नाही.
ओके. हां. <laughs> हां.
म्हणून त्या ठिकाणी थोडंसं खोटं बोलायला हरकत नाही आणि मग आपलं काम साध्य करून घेणं, जेणेकरून ते चांगल्यासाठी आहे.
हं.
आपण त्या ठिकाणी खोटं बोलतोय म्हणजे चुकीचं बोलत नाही, चांगल्यासाठी खोटं बोलतोय असं सांगून कार्ड ब्लॉक करणे. आणि मग पुढच्या प्रक्रिया आहेत पोलीस स्टेशनला जाणे किंवा पासवर्ड बदल. जेवढे आपलं समजा या संदर्भातले झालेल्या घटनेनंतर आपले सगळे वेगवेगळ्या ठिकाणी विविध पासवर्ड असतात, ते पासवर्ड पण आपण पटपट पटपट आपण
आणि प्रत्येक म्हणजे गोष्टीचा OTP हा मोबाईलमध्ये येत असतो, त्याच्यामुळे पासवर्ड्स पटापट बदलले पाहिजेत.
मोबाईल पटापट बदलले पाहिजे, कारण त्याच्याकडं तो मोबाईल गेला की जसे जसे तो काही प्रयत्न करतील, OTP येईल, त्याचा वापर करून तो आपला फार मोठ्या गोष्टी विविध प्रकारच्या गोष्टी तो दुरुपयोग करू शकतो. म्हणून पटपट जे जे आपल्याला आठवते ते ते पटपट सगळं पासवर्ड बदलणे, कार्ड ब्लॉक करणे, सिम ब्लॉक करणे आणि त्याच्यानंतरची ही गोल्डन आवर्स किंवा गोल्डन जे काही प्राथमिक आपलं प्रथमोपचारसारखी जी गोष्टी आहे ती केल्यानंतर पोलीस स्टेशनची हेल्प घेणे.
खरंय. ओके सर, स्मार्टफोन्सवरून ॲप डाउनलोड करत असताना काय काळजी घ्यायची? कारण की ॲप्सच्या बाबतीत भरपूर फसवणूक होते.
बेसिकली कुठलेही ॲप्स डाउनलोड करताना ते तर ऑथेंटिक प्ले स्टोअरवरून किंवा ऑथेंटिक जे आहे तिथूनच ते, हां, तिथूनच ते डाउनलोड करायला पाहिजे.
Apple store, play store.
कुठल्या तरी लिंकवरून ते डाउनलोड करू नयेत, कारण
अच्छा, म्हणजे कोणी मित्रमैत्रिणींनी किंवा अनोळखी व्यक्तीने लिंक पाठवली आहे, तिथे जाऊन त्यांनी सांगितलंय म्हणून नाही ॲप डाउनलोड करायचं.
ते डाउनलोड करू नये, त्याच्यामध्ये फसवणुकीचा चान्स जास्त असतो.
अच्छा.
उदाहरणार्थ तुम्ही एनीडेस्क किंवा टीमव्ह्यूवर याच्यामध्ये आपण
हो, किंवा टीम व्हीवर, म्हणजे ती ॲप्स चांगली आहेत पण त्याचा गैरवापर होतो.
नाही, चांगले ॲप्स आहेत, परंतु ते आपल्या वैयक्तिक याच्यासाठी वापरायला हरकत नाही.
हं, हं.
त्याचंही आपल्याला ज्ञान घेऊन समजा यूट्यूबला गेलं, त्याची परिपूर्ण माहिती घेतली, पण ते जनरल कामासाठी इतरांनी कोणी सांगितलं म्हणून ते डाउनलोड करू नये.
हं, हं.
आपल्या वैयक्तिक कामासाठी ते आपल्याला वापरता येतील आणि त्याची माहिती देखील आपण यूट्यूबला जाऊन परिपूर्ण त्या ॲप्सची माहिती आपण घेऊ शकतो.
अच्छा.
त्या व्यतिरिक्त ॲप इन्स्टॉल करताना समजा आपल्याला एखादा कॅमेरा संबंधात काही आहे, तर ती माहिती त्याने त्या ठिकाणी अलो आणि डिनाय असे दोन ऑप्शन असतात.
अलाव आणि डिनाय.
हां, त्याच्या परमिशन्स असतात. तर कॅमेरा म्हणजे फोटो काढण्यापुरता आहे, तर मग त्याच्याशी निगडीत जेवढे खाली परमिशन तेवढ्याच द्याव्यात आपण. ते सगळंच आपलं मागत बसतात, मग तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट द्यायला तुमची हरकत आहे का?
हं, हं, हं.
तर जी गरज नाही त्याला डिनाय करायचं. त्या डिनाय केल्यामुळे त्या ॲप आपल्याकडे डाउनलोड होत नाही असं काही नाही.
हं.
त्यांना जेवढे आवश्यक आहे तेवढे, जे मॅन्डेटरी आहे तेवढं द्यायचं, बाकीचं द्यायचं नाही. म्हणजे आपण त्याचा सेफ वापर आपला होऊ शकतो.
म्हणजे शक्यतो मोबाईलमध्ये हे असे पासवर्ड्सचे फोटो काढून ठेवणं किंवा सेन्सिटिव्ह डेटा आपला फोटोज किंवा व्हिडिओज हे ठेवायचंच नाही ना?
मुळात आपण सॉफ्ट कॉपीमध्ये ह्या कुठल्याच गोष्टी आपल्याकडे सेव्ह करायच्या नाही.
सेव्ह नाही करायचा.
त्याचं कारण जर तो आपला थेट चोरीला गेला,
मोबाईल चोरीला गेला तर सगळंच जाणार.
हा इव्हन हरवला तरी, म्हणजे प्रत्येक वेळेस चोरीच होते असं काही नाही, कधी कधी हरवतो देखील आणि त्याच्यातून तो सगळा डेटा जाऊन आपलं हानी होऊ शकते, म्हणून हे करू नये.
हां, अगदी. हं, हं. म्हणजे prevention is better than cure.
हां, prevention is better than cure. खरं तर यासाठीच हे आपण सगळं आतापर्यंतचा आपला आत्तापर्यंत जो डायलॉग चालू आहे किंवा जी माहिती आपण बोलतोय ती यासाठीच बोलतोय. आणि तसं पाहिलं तर ही अत्यंत प्राथमिक स्वरूपाची, अगदी अ ब क ड म्हणजे अगदी पहिली दुसरी प्राथमिक स्वरूपाची ही माहिती आहे. प्रत्येकाने ज्यावेळेस आपल्याला हे माध्यमं वापरायची आहेत त्यांनी आता वैयक्तिकरित्या देखील पुढं जसं आपण हायर एज्युकेशनला ज्यावेळेस जातो त्यावेळेस काही वर्गातल्या शिक्षकाचं सगळं पाऊण पाऊण तास लेक्चर ऐकत नाही, तर आपण आपलं वैयक्तिकरित्या इन्फॉर्मेशन कलेक्ट करतो, तेव्हा तुम्ही हायर त्याच्यामध्ये टॉप लेवलला जाऊ शकता. म्हणून हा वापर करताना ही प्राथमिक स्वरूपाची जरी आपण माहिती शेअर केलेली असली तरी आपण आता प्रत्येकाने ही जगच आता याच्यावर सगळं चालणार आहे, आपल्याला याचं वापरावाच लागणार आहे.
इंटरनेटवर चालणारं जग आहे.
त्याशिवाय आपल्याला कुठली गोष्ट आपण नाही तर स्पर्धेमध्ये आपण मागे मागे पडू.
मागे पडू.
म्हणून ही माहिती सगळी करताना आपण त्याच्यामध्ये आपलं ज्ञान, स्वतःचं ज्ञान वाढवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे.
म्हणजे आपलं सॉफ्टवेअर सुद्धा वेळोवेळी अपडेट करण्याची गरज आहे.
हां, म्हणजे जसं आपण हे सॉफ्टवेअर आपण अपडेट करतो तसं आपलं सॉफ्टवेअर जे आहे ते सुद्धा आपण अपडेट केलं पाहिजे, त्याची वेळोवेळी माहिती केलं पाहिजे आणि आपण स्वतः देखील आउटडेटेड होता कामा नये ह्या फ्लोमध्ये आपण सतत जागरूक राहून हे का.
सर, पण तुमच्यामुळे आम्ही सायबर सुरक्षेचं गमभन तरी गिरवू शकलो.
हां, म्हणजे आपण खरं म्हणजे सगळ्यांनीच हा गिरवावा म्हणून आपण हा प्रयत्न करतोय. आणि मग एकदा तो प्राथमिक त्याला गिरवलं, त्याला ABCD कळली तर तो पुढचे अक्षरं वाचेल, कॅट वाचेल, डॉग वाचेल, पण त्याला ABCDच नाही कळली तर तो काय वाचणार.
अगदी खरंय.
नंतरची माहिती त्यांनी स्वतः घ्यावी, परंतु प्राथमिक स्वरूपाची माहिती ही आपण आता सध्या एकमेकांशी बोललो आहे.
निश्चित. व्हायरसचे प्रकार, सायबर हल्ल्यांची माहिती, social networking sites, online shopping, mobile ॲप्सचा वापर अशा अनेक गोष्टी आपण आज शिकलोय senior PI doctor Sitaram Kolhe सरांकडून. त्याबद्दल आदिवासी विकास विभाग आपले अतिशय आभारी आहे sir.
Doctor Sayali madam, cyber police station माननीय पोलीस आयुक्त सरांनी स्ट्रेंथन करायचं ठरवलेलं आहे.
Thank you sir.
त्याचं कारण हेच आहे की जे सायबर ऑफेन्सेस आता भविष्यकाळात वाढत आहेत आणि आपल्या माध्यमातून ही सामान्यपर्यंत ही जी माहिती जाते ती माहिती आपण पाठवणार आहात. म्हणून मी नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने, माननीय पोलीस आयुक्त अंकुश शिंदे सर यांच्या वतीने मी आपले देखील आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.